तर नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एका माकडाची आणि गारुड्याची गोष्ट. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकॉनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील. मित्रांनो, गोष्ट आपल्या लहान मुलांसाठी खूप मस्त आणि मजेदार असतात. माकड आणि गारुडी. मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे माकड आणि गारुडी. गोष्ट चालू करत आहे मित्रांनो. एका गावात एक गारुडी राहत असतो. त्या गारुड्याकडील काही साप, एक माकड आणि इतर प्राणी असतात. तो गावोगावी जाऊन साप, माकड आणि दुसऱ्या प्राण्यांचे वेगवेगळे खेळ करून लोकांची करमणूक करायचा. त्याचे खेळ लोकांना आवडत असे. त्यामुळे त्या प्राण्यांच्या जीवनावर त्याचे पोट चालत असे. तो क्रूर गारुडी माकडाकडून आणि सापांकडून फक्त खेळच करून घेत असे, त्यांना पोटभर खायला देत नसे. एके दिवशी काहीच कारण नसताना गारुड्याने माकडाला खूप मारतो. मग माकड गारुड्याची नजर चुकवून लांब पळून जातो. आता गारुड्याकडे फक्त साप उरतात. गारुडी त्याचे खेळ करू लागतो, पण लोकांना आता त्याचे खेळ आवडेनासे झाले. जास्त पैसेही मिळत नव्हते. मग गारुड्याला कळतं की लोकांना आपला खेळ माकड असल्यामुळे आवडायचा. आता तो गारुडी माकडाला शोधू लागतो. गारुड्याला माकड एका झाडावर बसलेले दिसते. गारुडी अश्रू भरल्या डोळ्यांनी माकडाला म्हणाला, माझ्या प्रिय माकडा, मला तुझी खूप आठवण येते. माकड त्याला म्हणते, तुला माझी आठवण येते कारण लोकांना आता तुझा खेळ आवडत नाही. आणि माकड तेथून पळून जाते. गारुड्याला त्याची चूक कळते आणि तो आपल्या प्राण्यांबरोबर प्रेमाने वागायला सुरुवात करतो. तर मित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की जशास तसे. मित्रांनो, गोष्ट संपली. अशाच नवनवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकॉनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील.